हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त अशी ला लापशी आणि खूप चविष्ट होते, एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये एकदम झटपट तयार होणारे एकदम चविष्ट, जशी कार्यक्रमामध्ये किंवा पहिले जागर जागरण वगैरे असेल तर तेव्हा अशा प्रकारची लापशी बनवायची, सेम त्याच चवीची लापशी तयार झालेली आहे. तर हा रवा जो आहे तो आम्ही घरी शेवया बनवलेल्या होत्या, त्यापासून जे गहू होते भिजवून जे म्हणजे शेवयासाठी जो रवा तयार करतात ना त्यापासून जो जाड रवा निघालेला होता त्यापासूनच बनवते मी. तर बघू शकता अशा प्रकारे आहे, जास्त जाडसरसुद्धा नाही. तर एक मी दीड वाटी रवा घेतलेला आहे शेवयाचा, म्हणजे तो लापशीचा, त्यासाठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे बदामाचे काप आणि खोबऱ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन तीन इलायचीसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकून घेतलं आणि तूपसुद्धा घरचं आहे, साजूक तूप. त्यामध्ये हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत. खूप छान होतो. या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि रवासुद्धा एकदम म्हणजे छान झालेला आहे, घरच्याच गव्हाचा आहे आणि गहू भिजून आपण जो रवा बनवून आणतो तर म्हणजे तो एकदम लवकर शिजला जातो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी रवा भाजून घेतलेला आहे, लापशीचा रवा. आणि लापशीचा रवा सेम जो बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये भेटतो त्याच प्रकारचा तयार होतो. शेवयाच्या नंतर जो वरती राहतो चाळून वगैरे झाल्यानंतर शेवयाचा रवा आणि वरती लापशीचा रवा तयार होतो. त्यानंतर पुन्हा मग मी आता कुकर ठेवून घेतलं, यामध्ये परत एक चमचा जो आहे तो तूप टाकून घेतलं, बदाम आणि खोबरं इलायची टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर रवासुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर गरम पाणी इथे मी वापरलेलं आहे, एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे एक वाटी दीड वाटी रवा आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक ग्लास भरून मी पाणी टाकून घेतलेलं आहे. दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर हा रवा आपला मस्त शिजलेला आहे लापशीचा. तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये गूळ शेवटी टाकून घ्यायचा. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ जास्तसुद्धा वापरू शकता. तर इथे मी एवढ्या एक वाटी गुळामध्ये खूप छान असा आपली लापशी जी आहे ती तयार होते. त्यानंतर ल गूळ टाकून घेतला, पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. तर बघू शकता गूळ अजून वितळायचा बाकी आहे. तर आता यावरती म्हणजे गॅसवरती ठेवून थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं. त्यानंतर ही लापशी जी आहे ती मी एका कढाईमध्ये काढून घेतली आणि पुन्हा गॅसवरती एकदम कमी गॅसवरती थोडा वेळ ठेवलेली आहे, कारण गूळ टाकल्यावरती जो जी लापशी आहे ती वितळते, एकदम अशी पातळ होते. तर थोडासा पातळपणा आलेला आहे, थोडा वेळ गॅसवरती ठेवायची आणि मस्त अशी लापशी तयार होते.
लापशीसाठी जो ग रवा आहे तो घरचाच आहे, त्याचबरोबर गहूसुद्धा घरचेच आहे. यातलं सगळं साहित्य घरचं आहे, फक्त बदाम आपले विकतचे आहेत. तर तूपसुद्धा घरीच बनवलेलं आहे. तर बघू शकता एकदम फायनली मस्त इतका छान चविष्ट तयार झाला होता, सगळ्यांनी आवडीने खाल्ला. आज मिस्टरांना उपवास होता, म्हटलं चला काहीतरी गोडधोड बनवावं आणि तुमच्यासोबतसुद्धा लापशीची रेसिपी शेअर करावी. कारण आपण जे शेवया म्हणजे बनवण्यासाठी गहू देतो, बाहेरनं करून घेतलेल्या होत्या, पण गहू वगैरे जे असं भिजवून सुकवून मग देतो ना, त्यातला जो म्हणजे शेवयासाठी बारीक रवा निघतो आणि जो चाळून वगैरे झाल्यानंतर वरती जो असतो तो लापशीचा तयार रवा तयार होतो आणि खूप सारा रवा तयार झालेला होता. तर बघू शकता अशा प्रकारे लापशी झालेली आहे आपली. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली लापशी हे मला कमेंट्समध्ये सांगा.